आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
अंत्रोळीकर नगरातील घर फोडून 14 लाखांचे सोन्याचे दागिने लंपास करणाऱ्या एका चोरट्यास अटक करून त्याच्याकडून चोरलेले सर्व दागिने हस्तगत केल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली. अंकित उर्फ अंकुश लक्ष्मण वाल्मिकी, वय 34, राहणार जुना बाजार, खडकी, पुणे, सध्या राहणार अंबिकानगर, पारशी विहिरीजवळ, सोलापूर यास अटक करण्यात आली. वाल्मिकी याने एका अल्पवयीन मुलासह अंत्रोळीकर नगरातून घरातून सोन्याचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी रवी प्रकाश दौलताबाद यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. रवी आणि त्यांच्या आई असे दोघे जण हैदराबाद येथे लग्न कार्यासाठी गेले होते. तेव्हापासून ते तिथेच राहत होते. 4 फेब्रुवारी रोजी दुपारी अंत्रोळीकर नगर येथील घरी आल्यानंतर त्यांच्या घरातील साहित्य अस्ताव्यस्त पडलेले त्यांना दिसून आले आणि बेडरूममधील कपाटात ठेवलेले 18.5 तोळ्याचे दागिने, अंदाजे किंमत 14 लाख रुपये, हे चोरीला गेले होते. पोलिसांनी अंत्रोळीकर नगर परिसरातील CCTV फुटेजची तपासणी करून तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी वाल्मिकी आणि त्याच्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन त्या चोरीचा शोध लावला. पोलिसांनी या दोघांकडून चोरीस गेलेले सुमारे 14 लाख रुपयांचे दागिने हस्तगत केले. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड, सुशांत वरळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कुमार गायकवाड, सहाय्यक फौजदार अप्पा पवार, पोलीस अंमलदार सचिन हार, अजय परदेशी, गणेश शिर्के, लक्ष्मीकांत फुटाणे, समाधान मारकड आदींनी केली.